की बाबा प्रेशर गेज आपण ज्यावेळी चालवतो, ज्यावेळी ठिबक सिंचन संच चालू करतो, त्यावेळी 1 ते 1.5 kg centimetre इतका प्रेशर गेज आपण काय केला पाहिजे, त्याच्यावर मेंटेन ठेवला पाहिजे. प्रेशर जर जास्त होत असेल तर आपण बायपास वॉल जो आहे तो आपण सोडला पाहिजे. आणि जर प्रेशर ड्रॉप होत असेल, फ्लक्च्युएट होत असेल, पाणी चालू केल्यानंतर, ठिबक चालू केल्यानंतर 10 मिनटं आपण तिथं थांबलं पाहिजे. त्यानंतर प्रेशर गेजकडे बघितलं पाहिजे की बाबा 1 ते 1.5 kg centimetre पाणी आपलं प्रेशर मेंटेन आहे तर आपलं पाणी शेवटच्या ड्रिपरच्या शेवटच्या लॅटरलपर्यंत आपलं पाणी काय झालं आहे, व्यवस्थित चालू आहे. नाहीतर आपण काय म्हणतो की त्याच्याकडे कोणी बघत नाही, फक्त यायचं, खटका मारायचा, निघून जायचं. 4 तासानंतर लाईट जाते, ऑटोमॅटिक ते बंद पडतं. आणि ज्यावेळी ऊस तोडीला येतो त्यावेळी पुढे गेल्यानंतर कळून येतं की इथला ऊस वाळलेला आहे. आणि दोष कुणाला द्यायचा की ठिबक सिंचन संच काय चालत नाही, ते काढून फेका आणि परत आपण कशावर यायचं, पाट पाण्यावर यायचं. ज्यावेळी आपण एकरी 50 ते 60 हजार, सरासरी एकरीचा खर्च 50 ते 60 हजार आहे, ज्यावेळी आपण तेवढं खर्च करतो त्यावेळी चांगल्यातला चांगला ठिबक सिंचन संच कुठलाही ISI मार्कचा असेल तर तो कमीत कमी 4 ते 5 वर्ष टिकतोच. मग 4 ते 5 वर्ष जर टिकवायचा असेल तर त्याचं सर्व्हिसिंग किंवा तो कसा वापरायचा हे आपल्याला आधी लक्षात आलं पाहिजे. त्यासाठी हा प्रेशर गेज अतिशय महत्त्वाचा आहे. हा प्रेशर गेज जो आहे तो 1 ते 1.5 kg centimetre इतका मेंटेन ठेवला पाहिजे. त्यानंतर पुढे येतं आपली मेन लाईन, मेन लाईन नंतर सबमेन येतात, सबमेनच्या पुढं आपल्या लॅटरल्स असतात, लॅटरलच्या ह्याच्यामध्ये बारीक ड्रिपर्स असतात, ते ड्रिपरना डायरेक्टली थेंबा थेंबाने डायरेक्टली पिकाच्या मुळाशी जाते. त्यानंतर आपल्या ड्रिपरची लांबी किती असावी हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. 16 mm असेल आपली, त्याचा डिस्चार्ज किती असावा, 2 LPH असावा, 4 LPH असावा. 2 LPH असेल तर म्हणजे ते तासाला किती लिटर पाणी सोडते, 2 लिटर. जर 4 LPH असेल तर ते तासाला किती लिटर पाणी सोडते, 4 LPH. त्यानंतर PC आणि नॉन PC ह्या पद्धतीने सुद्धा ड्रिपर्स आलेले आहेत. ह्या पद्धतीने PC आणि नॉन PC म्हणजे प्रेशर कॉम्पेन्सेटिंग आणि प्रेशर नॉन कॉम्पेन्सेटिंग, म्हणजे दाब नियंत्रक असणारे आणि दाब नियंत्रक नसणारे. जर तुमची चढ उताराची जमीन असेल, जमिनीला उतार जास्त असेल, माळ रानाची जमीन असेल, तुम्ही ड्रिपर लाईन आतरली तर काय होतं, पाणी काय होणार आहे, उताराच्या बाजूने जास्त पडणार आहे, त्यामुळे खालच्या याला प्रेशर जास्त बसणार आहे, तिथून पाणी काय होणार आहे, तिथून त्या ड्रिपरनं पाणी जास्त पडणार आहे आणि वरच्या ड्रिपरला काय होणार आहे, पाणी कमी पडणार आहे. त्यासाठी जर आपली चढ उताराची जमीन असेल तर तिथं तुम्ही दाब नियंत्रक असणारे ड्रिपर असणारे तुम्ही काही वापरले पाहिजे, लॅटरल लाईन वापरली पाहिजे. जर तुमची जमीन लेवल आहे, समान आहे, तर त्या ठिकाणी नॉन PC dripper line वापरली तरीसुद्धा चालते. त्यामुळं तुमचं शेवटच्या लॅटरलच्या शेवटच्या ड्रिपरला सुद्धा तितकंच पाणी, त्याचं जे काही 2 LPH असेल, 4 LPH असेल, तेवढंच पाणी त्यानं काय केलं पाहिजे, ड्रॉप केलं पाहिजे.
त्यानंतर पुढचं आलं की बाबा हे झालं कॉम्पोनंट्स. त्यानंतर सर्व्हिसिंग का करायचे किंवा त्याचा मेंटेनन्स कसा करावा, कारण आपल्याला माहिती आहे की फिल्टर आपण काय करतो, फिल्टरनं पाणी येतं, एकदम मायक्रॉन होल्स असतात, त्याच्यामध्ये ते चोकअप व्हायची दाट शक्यता असते. त्यामुळं आपल्याला आपल्या पाण्याच्या क्वालिटीनुसार दर 8 दिवसांनी काय करायचं, एंडकॅप खोलायच्या, एंडकॅप खोलून आपण जे काही 1 ते 1.5 kg centimetre pressure देतो त्याच्यापेक्षा थोडं प्रेशर द्यायचं जास्त, त्या एंडकॅपमधून पाणी काय करून द्यायचं, बाहेर काढून द्यायचं. त्यामुळं काय होणार आहे की त्याच्या तोंडाला जी काही घाण अडकलेली असते ती घाण काय होईल, त्या एंडकॅप काढल्यामुळे तिथून निघून जाईल. त्यानंतर फिल्टर जे काय ते फिल्टर आपण 8 दिवसांनी 15 दिवसांनी जे ज्यावेळी ज्यावेळी चोकअप होतील त्या त्यावेळी आपण काय केले पाहिजे, साफ केले पाहिजे. आता फिल्टर साफ करायला कोणी इंजिनियरची आवश्यकता नाही आहे, ते तुम्हीसुद्धा साफ करू शकता. जाळीचा फिल्टर असेल, डिस्क फिल्टर असेल तर त्याच्यामध्ये त्याचं वरची कॅप काढली, ती जाळी बाहेर काढायची, ब्रशनं जरा घासायची, परत बसवायची. डिस्क असतील त्या डिस्क लूज करायच्या, परत धुवायच्या आणि परत बसवायच्या. वाळूच्या फिल्टरला त्याच्यामध्ये फ्लश वॉल दिलेला असतो. मगाशी मी सांगितलं की पाणी वरून येतं, फिल्टर वाळूमधून पास होतं आणि खालून पुढं जातं. फ्लश वॉलमध्ये तुम्हाला 2 वॉल दिलेले असतात, त्या फिल्टरलाच दिलेले असतात, त्यालाच अटॅचमेंट असते. त्याच्यामध्ये जे काय तुमचं पाणी येणार आहे ते फक्त वरून येण्याऐवजी खालून येतं. खालून आल्यामुळे वाळू तुमची काय होते, खालीवर हा झाली जाते. खालीवर झाल्यामुळे जी काही घाण आहे ती पाण्यासोबत वर येते, ते आपल्या मेन लाईनला न सोडता फ्लश वॉल जिकडं असतो बाहेर तिकडं ते तुम्ही सोडून द्यायचं आहे. त्यामुळे जी काही घाण आहे फिल्टरमध्ये ती तुमची साफ झालेली आपल्याला दिसून येते. हे एवढं जरी केलं तर निश्चितपणे तुमचा ठिबक सिंचन संच आहे, जर ISI मार्कचा असेल तर तो 3 ते 4 वर्ष तुम्हाला चांगल्या पद्धतीने हे देतो. ह्याची कार्यक्षमता जी आहे ती 90% आहे. ठिबक सिंचन ज्यावेळी तुम्ही वापरता त्यावेळी पाण्याची बचत 50% होतो. त्यानंतर खताची बचत जी आहे ती 35 ते 40% तुमची खताची बचत होते. आता खताची बचत का होते, आपल्याला माहिती आहे की ज्यावेळी आपण खतं देतो, मजुराला सांगून देतो आपण खतं दे बाबा, तो खतं आणून ठेवतो, मिक्स करतो, ओपनच असतात, त्यानंतर तो बुट्टीमध्ये भरतो आणि विस्कटून देतो. हा ना, निम्मी खते उघड्यावर पडतात, काही खते मातीमध्ये मिक्स होतात. खतं दिल्यानंतर आपण काय करतो की बाबा खतं दिल्यात त्याला पाणी दिलं पाहिजे, हा ना, पाणी सरीच्या सरीवरून पाणी सोडून देतो. त्यामुळे वाहत्या पाण्यासोबत जी काही वरची खतं आहेत ती वाहत्या पाण्यासोबत निघून जातात. खतं कधी उपयोगाला पडतील, मगाशी साहेबांनी सांगितलं की एकतर ती पाण्यामध्ये मिक्स झाली पाहिजेत किंवा मातीमध्ये मिक्स झाली पाहिजे, तरच ती खतं तुमच्या पिकाला उपयोगाला पडतील. त्यासाठी ज्यावेळी आपण ठिबक सिंचन पद्धतीने खतं देतो त्यामुळं ती पाण्यात विरघळणारी आपण खतं देतो आणि ती डायरेक्टली कुठं पोचतात, पिकाच्या मुळाशी पोचतात. त्यामुळे निश्चितपणे इथं तुमची 40% खताची बचत झालेली आपल्याला दिसून येते.
त्यानंतर रान बांधणे असेल, तण असेल, तणांच्यावरचा खर्च आपल्याला ठिबक सिंचन पद्धतीमुळे कमी झालेला दिसून येतो. जर पाटपाणी जर आपण देतो, पाटपाण्यामध्ये जमिनीकडे सगळीकडे पाणी पसरलं जातं. एकतर पाण्याचा तिथं अपव्यय होतो आणि जिथं जिथं पाणी पोचणार तिथं तिथं तुमचं काय होणार आहे, तण वाढणार आहे. पण ठिबक सिंचन पद्धतीमध्ये डायरेक्टली आपण पिकाच्या मुळाशी देतो, त्यामुळं तणांच्यावरचा खर्च तुम्हाला इथं निश्चितपणे कमी झालेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर हे झालं ठिबक सिंचन पद्धतीबद्दल. दुसरं जे आहे ते तुषार सिंचन असेल किंवा इन्व्हर्टेड स्प्रिंकलर सिस्टीम असेल, ह्या नवीन सिस्टीम आहेत. ह्याच्यामध्ये आपण ह्युमिडिटी मेंटेन करतो. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळी पिकाचं वाढ पूर्ण होते किंवा एप्रिल मेमध्ये आपल्याला पिकाला काय होतं, जर एखाद दुसरं पाणी जरी कमी पडलं तर पिकावर ताण येतो. त्यामुळं त्यावेळी आपल्याला स्प्रिंकलर सिस्टम असेल किंवा इन्व्हर्टेड स्प्रिंकलर सिस्टम असेल तर याच्यामुळे आपण ह्युमिडिटी मेंटेन केली जाते त्याच्यामध्ये, आणि ह्युमिडिटी मेंटेन झाल्यामुळे पिकाची वाढ जोमदार होते. निश्चितपणे याच्यामध्ये तुमचं उत्पन्न वाढलेलं आपल्याला दिसून येतं. त्याच्यामध्ये काय होतं की आपला जो काय रेनगन असेल तो 100 ते 450 फुटापर्यंत तो पाणी फेकतो. पावसासारखं सगळीकडे समप्रमाणात पाणी पडल्यामुळं आपल्याला माहिती आहे की पावसामध्ये पिकाची वाढ चांगली होते. पावसासारखं समप्रमाणात सगळीकडे पाणी पडल्यामुळं पिकाची वाढ जोमदार होते. निश्चितपणे तुमचं 15 ते 20% याच्यामध्ये उत्पन्न वाढ झालेली आपल्याला दिसून येतं आणि पाण्याची जी काय बचत आहे ती 40 ते 45% रेनगन आणि तुषार सिंचन पद्धतीमध्ये पाण्याची बचत झालेली आपल्याला दिसून येते. यानंतर इन्व्हर्टेड स्प्रिंकलर आपण सिस्टम वापरतो. इन्व्हर्टेड स्प्रिंकलरमध्ये ड्रीप प्लस इन्व्हर्टेड ह्याचासुद्धा वापर चांगल्या पद्धतीने केला जातो. याच्यामध्ये निश्चितपणे ठिबक सिंचन पद्धती आणि स्प्रिंकलरपेक्षा जास्तीत जास्त उत्पन्नाची वाढ झालेली आपल्याला दिसून येतं. याच्यामध्ये आपली जी काय वाढ आहे ती 35 ते 40% पारंपरिक पद्धतीपेक्षा जास्त झालेली दिसून येतं आणि याची कार्यक्षमता जी आहे ती 97% आपल्याला दिसून येते. अजून काही शंका असतील तर विचारा पाण्याच्या बाबतीमध्ये.
ठिबकमध्ये ॲसिड वॉश करावं का आणि केलं तर कुठलं ॲसिड वापरावं?
ॲसिड हा आता काही काही वेळा काय होतं की आपण वर्ष वर्षभर ऊस पिकासाठी आपण लॅटरल तशाच ठेवतो. पुढल्या वर्षी जर वापरायच्या झाल्या तर त्या ऊसाच्या नाळ्या चोकअप झालेल्या आपल्याला दिसून येतात. जर ऊस पिकासाठी जर तुमची लॅटरल असतील, ऊस पिकासाठी जर ठिबक सिंचन संच असेल तर त्याच्यामध्ये आपण फॉस्फरिक ॲसिड वापरतो. जे काय फॉस्फरिक ॲसिड वापरतो ते फक्त सेपरेट सोडायचं. युरिया आणि MOP जे काय तुम्ही देताय ते पहिला देऊन द्यायचं आणि त्यानंतर फॉस्फरिक ॲसिड जे काय तुमचं प्रमाण आहे ते पाण्यामध्ये विरघळून देऊन ते सोडून द्यायचं, ते तसंच ठेवायचं रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी ठिबक सिंचन संच चालू करायचं.
फॉस्फरिक ॲसिड असल्यामुळं त्या ज्या तोंडाशी जी काही घाण अडकली असते, क्षार जे काही जमा झालेले आहेत ते ॲसिड ट्रीटमेंटमुळं काय होतात, विरघळून जातात आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पाणी दिल्यामुळं ते डायरेक्टली तुमचं हे होतं. जर ऊसासाठी ठिबक सिंचन संच असेल तर तुम्हाला ॲसिड प्रक्रिया करायची गरज नाही. जर दुसऱ्या पिकासाठी असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला जे काही पाणी आपण सोडणार आहे, वेंचुरीच्या साहाय्याने जी काही खतं सोडणार आहे त्याच्यामध्ये आम्लयुक्त पाणी करायचं, पीक नसताना हे करायचं. दुसऱ्या पिकाला असेल तर ऊस पिकाला फॉस्फरिक ॲसिड वापरा तुम्ही. जर दुसरं पीक असेल तर ते आम्लयुक्त पाणी घ्यायचं, ते नळ्यांच्यामध्ये सोडून द्यायचं, ते रात्रभर तसंच ठेवायचं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी एंडकॅप ओपन करायच्या, ज्या काही एंडकॅप आहेत त्या आपण ओपन करायच्या. त्यानंतर जे काय आपण ठिबक सिंचन संच चालू करायचा, त्याचं 1 ते 1.5 kg सेंटीमीटरपेक्षा जास्त प्रेशरनं ते पाणी सोडून द्यायचं आणि ते पाणी बाहेर काढून ठेवायचं, म्हणजे नळ्यांच्या बाहेर पडलं पाहिजे. ते ॲसिडयुक्त पाणी जमिनीमध्ये पडता कामा नाही आणि हे पीक नसताना करायचं. जर ऊस पिकासाठी असेल तर त्यासाठी तुम्ही फॉस्फरिक ॲसिडची ट्रीटमेंट करा. फॉस्फरिक ॲसिड ऊस पिकासाठी आवश्यकच आहे, ते खताचंच काम करतं. फॉस्फरिक ॲसिडचा फक्त यूज केला तर निश्चितपणे तुम्हाला प्रमाण जे काही तुम्हाला खताचं हा पिकाच्या वाढीनुसार जो काय तुम्हाला खताचं प्रमाण डोस दिला जातो दर 15 आठवड्यापर्यंत दर 15 दिवसाचं त्याचं प्रमाण दिलेलं आहे, त्याचा चार्ट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कॉपी देऊन देतील.
प्रमाण पिकाच्या वाढीनुसार.
तर त्याचा चार्ट दिलेला आहे ऊस पिकाच्या वाढीनुसार 15 दिवसांनी बाबा युरियाचं प्रमाण किती घ्यायचं, फॉस्फरिकचं ॲसिड प्रमाण किती घ्यायचं आणि MOPचं प्रमाण किती घ्यायचं, त्यानुसार ते दिलेलं आहे. त्यानुसार ते तुम्ही वापरलं तर निश्चितपणे ऊस पिकाला आम्ल प्रक्रिया करायची गरज नाही. ओके, अजून काही शंका? ओके, धन्यवाद. जर काही शंका असतील तर विचारा. माझा नंबर घेऊन घ्या. मी सचिन पाटील, कृषी अभियांत्रिकी विभाग. मोबाईल नंबर आहे 992313 9923 13 4005 4005 4005. पाण्याच्या बाबतीत, ठिबकच्या बाबतीत, स्प्रिंकलरच्या बाबतीत काही अडचण असेल तर कधीही तुम्ही फोन करा. ओके, धन्यवाद.